नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा इतर योजनेअंतर्गत जर तुम्ही सोलारचा अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि सोलार संदर्भात तुम्हाला जर काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग थेट मुद्द्याकडे. आजचा विषय आहे की आपण गेल्या आठवड्यामध्ये आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओवरती काय काय कमेंट आल्यात आणि त्या काय कमेंट आहेत आणि ते कमेंटवरती आपण थोडीशी आजच्या व्हिडिओमध्ये नजर टाकणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांना तुमचे सुद्धा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण जी माहिती सांगितली ती मार्चमध्ये आपली 80 ते 90% माहिती ही आपण जी शक्यता सांगतो ती सत्यात उतरलेली आहे आणि आपले 80 ते 70% ते 80% हे कंपन्या आपण सांगितल्याप्रमाणे त्या जुन्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या आहेत. तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला कमेंट आलेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर कंपनी निवडली नसेल आणि तुम्हाला कुठली कंपनी पाहिजे असेल आणि तुम्ही जिल्हा तुमचा कोणता आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सेट सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपली एक पहिली कमेंट आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक विचारत असतो की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तर ती कमेंट आहे. तर भाऊ जळगाव जिल्ह्यामध्ये कंपनी आली आहे आणि आम्ही जळगाव जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय अशी एक कमेंट आहे. ठीक आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की इकोझोन आली आहे भाऊ, जळगाव जिल्ह्यामध्ये मी निवड केली आहे. ठीक आहे, त्यांची एक अशी कमेंट आहे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये दुपारी 2 ते 3 कंपन्या आल्या होत्या आणि मी त्यातली दुपारी कंपनी निवडली. ठीक आहे, त्यांनी पण असं म्हटलेलं आहे. त्यानंतर मी शक्ती पंप निवडला आहे, वाशिम तालुका रिसोड. ठीक आहे, आपला व्हिडिओ वाशिमपर्यंत जातोय, रिसोडपर्यंत जातोय आणि त्यांनी कमेंट करून सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढची एक कमेंट आहे की सोलापूर जिल्हा माढा तालुका 8 दिवस शक्ती कंपनी निवडली आहे आणि मॅसेज पण आला आहे. ठीक आहे, तर शक्ती कंपनी 8 दिवसापूर्वी त्यांनी निवडली आहे आणि त्यांना मेसेज पण आलेला आहे आणि सोलापूर जिल्हा माढा तालुका. ठीक आहे, म्हणजेच आपले व्हिडिओ हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाहण्यात येत आहेत. आपले व्हिडिओ आहेत ते गडचिरोलीपर्यंत, ते इकडं सोलापूरपर्यंत आणि इकडं नांदेडपर्यंत आणि इकडं अहिल्यानगरपर्यंत व्हिडिओ पाहण्यात येत आहेत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपला हा व्हिडिओ कुठला तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्यानंतर मी शक्ती कंपनी निवडली आहे, ती 350 फुटाला त्यांनी 70 मीटर हेड दिला आहे. 4/5/2025 या तारखेला बसवण्यात येईल असं म्हटलं आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता त्यांनी शक्ती कंपनी निवडली आहे आणि त्यांना हे सोलार बसवण्याची सुद्धा तारीख दिलेली आहे. त्यानंतर 3 HP Shakti solar Ahilyanagar Mirajgaon. ठीक आहे. त्यानंतर ही जी शक्ती कंपनी निवडलेली आहे, 3 HPचा पंप आहे आणि अहिल्यानगर मिरजगावमधून आपली ही कमेंट आलेली आहे आणि आपला मिरजगाव जे आहे अहिल्यानगरमध्ये सुद्धा व्हिडिओ पोहोचलेला आहे. त्यानंतर आम्ही शक्ती कंपनी निवडली आहे, चाळीसगाव तालुक्याचा वेंडर नंबर द्या. ठीक आहे. तर चाळीसगाव औरंगाबादमधून सुद्धा आपला म्हणजे संभाजीनगरमधून सुद्धा हा व्हिडिओ बघण्यात येत आहे. त्यानंतर पुढची कमेंट आहे की मी निवडली आहे शक्ती 5 HP, माझा बोरवेल 360 फूट आहे आणि झरा 180 फूटवर आहे, तर 5 HPमध्ये कोणता हेड घ्यावा, किमान 10 नोझल तरीच चालावं डायरेक्ट बोरवेलवरती. तर याच्यावरती आपण नक्कीच एक स्पेशल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू की किती पाण्याला किती हेड असावा याची माहिती आपण नक्कीच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. दादा, कुसुम सोलार योजनेअंतर्गत 6 महिने झालं पैसे भरून अजून पंप मिळत नाही, काय करावे? तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कुसुम सोलार अंतर्गत जर भरला असेल तर तुम्हाला शक्ती पंप मिळत नाही, तर तुम्हाला थोडंसं वेट करायचं आहे, तुम्हाला लवकर शक्ती पंप भेटेल. आणि आशा आहे की तुम्ही वेळोवेळी पोर्टलवरती चेक करत राहा, जेणेकरून तुम्हाला शक्ती सोलार पंप निवडण्यासाठी किंवा इतर पंप निवडण्यासाठी सोपं होऊन जाईल. ठीक आहे. तर त्यानंतर CRI pump निवडला आहे, त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. CRI पंपावरती आपला चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, नक्कीच जाऊन तिथे तुम्ही भेट द्या. ठीक आहे. तर दुसरी एक कमेंट आहे लातूर. ठीक आहे, लातूर जिल्ह्यामधून सुद्धा हा व्हिडिओ बघतायत, त्यांनी अशी कमेंट केलेली आहे. सोनपेठ तालुका जिल्हा परभणी. ठीक आहे, सोनपेठ तालुका जिल्हा परभणीमधून सुद्धा आपला हा व्हिडिओ बघतायत, त्यांनी अशी कमेंट केलेली आहे. शक्ती पंप निवडलेला आहे, जिल्हा नांदेड. ठीक आहे. तर त्यानंतर मी निवडली आहे अमरावती. तर पाहू शकता आपला हा व्हिडिओ विदर्भापर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे, विदर्भातल्या शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघता ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर माझे गाव आष्टी तालुका आष्टी जिल्हा बीड, माझी 5 HP solar पंपासाठी, परंतु मला 7 HP pump घ्यायचा आहे. मी 32,075 रुपये भरले आहेत शक्ती पंप निवडण्यासाठी. ठीक आहे. तर शक्ती कंपनी निवडण्यासाठी तुम्ही जे पैसे भरलेले आहेत त्यासाठी चांगलं आहे. 5 HPचा सोलार तुम्ही घेतला आहे, ठीक आहे, पण तुम्हाला 7 HPचा पाहिजे आहे, तर यासाठी माहिती आपण लवकरच व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. त्यानंतर दुसरी एक कमेंट आहे की सर, मी फोटो वोटिव्ह पॉवर सोलार कंपनी निवडली आहे का, आम्हाला माहिती हवी, तालुका भोकरदन जिल्हा जालना. ठीक आहे, जालन्यामधून सुद्धा आपला व्हिडिओ बघतायत. लवकरच तुमची ही माहिती फोटोमोटिव्ह पॉवर सोलार याची माहिती आपण लवकरच आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. त्यानंतर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे या कमेंटवरती आणि त्याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती पोस्ट होईल. तर ती कमेंट आहे की दादा, एक विनंती आहे, magel tyala solar अर्ज भरताना 7/12 विचारात न घेता 8 विचारात घेतला पाहिजे, कारण जमीन वेगवेगळ्या गटात असते, त्यामुळे मोठा सोलार घेण्यासाठी पात्र असून सुद्धा 3 HPचा सोलार घ्यावा लागतो आणि याबद्दल व्हिडिओ बनवा, महावितरण अधिकाऱ्यांना सुद्धा कळवण्यात यावे. तर ठीक आहे, याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यावरती व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्कीच बघा, आपल्या चॅनलवरती तसा व्हिडिओ आहे.
त्यानंतर सोलापूर जिल्हा माढा तालुका 8 दिवस झालं Shakti सोलार पंप निवडलेला आहे. ठीक आहे, त्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केले. गेल्या 8 दिवसामध्ये आपल्या ज्या कमेंट होत्या त्या कमेंटवरती थोडीशी आपण जे आहे ती माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाचे व्हिडिओ आणि महत्त्वाचे अपडेट माहिती, बाजारभाव, शेळीपालन, कुक्कुटपालन, मधुमक्षिका पालन, नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, 100% अनुदानित योजना, विमा अनुदान, अतिवृष्टी असेल, नुकसान भरपाई असेल, याच्यावरती संपूर्ण व्हिडिओ माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आता सध्या एक गोष्ट शेतकऱ्यांना अनिवार्य आहे ती म्हणजे फार्मर ID, शेतकरी कार्ड. ठीक आहे, ही किसान कार्ड तुम्हाला त्याचं काढणं खूप गरजेचं आहे. इथून पुढं जे शासकीय योजना आहे त्या योजना तुम्हाला आहे त्या योजनेसाठी तुम्हाला हे शासकीय कार्ड असणं खूप गरजेचं आहे. इथून पुढं ती अनिवार्य असणार आहे. विमा असेल, अनुदान असेल, कुठल्याही तुम्हाला कामासाठी ते कार्ड असणं खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला हे कार्ड ऑनलाईन करायचं आहे आणि ते पोस्टानं तुमच्याकडे येतं. तर ही माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती सुद्धा पाहायला मिळेल. ID कसा काढायचा, कुठं काढायचा याची सुद्धा माहिती आपण आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या आणि महत्त्वाचे अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. जाता जाता आपण तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आहे का ती तुम्हाला दाखवून आपण हा व्हिडिओ एंड करणार आहोत. तर पाहू शकता आपण हे अर्ज लॉग इन केलेला आहे आणि डायरेक्टली आपण सर्च करतो तर आपल्या सर्व पुरवठादारांची पंप मर्यादा संपलेली आहे असं येतंय. तर नक्कीच आम्ही तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो, लाईव्ह येऊन माहिती देण्याचा प्रयत्न करतो की, आणि तुम्हीसुद्धा जर तुम्ही लॉग इन करत असताना तुम्हाला जर कंपनी दाखवत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, सर कंपनी दाखवत आहे, तुम्ही इतर शेतकऱ्यांना इन्फॉर्म करण्यासाठी लाईव्ह येऊन तुम्ही ती माहिती देण्याचा प्रयत्न करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.